असे कळे हरिभाऊ गोसावी म्हणा माते राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत कथा समर्थ सदा भाविक षष्ठोऽध्याय पूर्णा. श्रीरस्तु शुभं भवतु.
अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायाची कथा सुंदर प्रकारचे मुंबई शहरात तेथे आवडी स्वामी मोठे स्थापित समर्थ स्वामी नामाच्या भजन त्याच्या चरित्राची कीर्तन ते आवडी व्यवसाय स्वामी सुद्धा निर्मिती.
स्वाहा. स्वाहा.
स्वामी सुद्धाचे नामे करून तेथे
स्वाहा.
निज मातेचा शोक पाहून दुःखी झाले अंतःकरणात गेला सावरून धरले सुद्धा प्रेमाने.
स्वाहा.
नाना प्रकारे स्वामी सुद्धा मातेचे समाधान करते मग शब्द संकल्प परमार्थ गोष्टी सांगून.
स्वाहा.
याचे पिशाचे राजाने किंवा कोणी केली त्याची स्वयं पाहिली पंचाक्षरी त्या सर्व प्रकारचे केशव वापस सर्व ऐसा विचार करून भेटी दर्शना आला सांगितलं स्वतःची गोष्टी मनापासून सर्वही.
स्वाहा. स्वाहा.
आई कोणी
स्वाहा.
ऐसे तर आई कोणी किती राहिले अंतःकरणी मग ते स्वामी सुतांच्या अक्कलकोट येत असे.
स्वाहा.
असं इकडे स्वामी स्वतः मुंबईमध्ये वास्तव करते हिंदू पारशी स्वामी भक्त त्याच्या उपदेश झाले.
स्वाहा.
मठ होता कामाठीपुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रश्न मग दिली कांदेवाडी ते जागा एका भक्तीने.
स्वाहा.
तारा नामे त्याची कांता देई त्रास देत स्वामी सुद्धा परितायच्या चित्ता दुःख खेद नसायची.
स्वाहा.
प्रथम मुंबई शहरात शके सतराशे ब्याण्णव ते फाल्गुन कृष्ण त्रयोदशी स्वामी जयंतीची केली से.
स्वाहा.
कोणी एके समय नगर नाना जोशी सहज आले मुंबईशी त्यांना ऐकले वर्तमान.
स्वाहा.
पाहुणी स्वामी सुद्धा प्रती आनंदले नानाजी ती प्रेमानंद चरणवंदी ती स्तवन करती तयाचे.
स्वाहा.
स्वामी सिद्ध तयाशी लावले स्वामी भक्तीशी धन्य झाले नाना जोशी रंगले वैष्णवी समर्थांच्या.
स्वाहा.
पुढे स्वामी जोशी बुवानी स्वामीची पत्रिका करून ती अर्पावे श्री चरणी अक्कलकोटी पातले.
स्वाहा.
पत्रिका श्री चरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदली समर्थाशी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून.
स्वाहा.
नगारा वाजविता जोशी असोले समर्थाशी पाहुणे सोबताशी परमानंद झाला.
स्वाहा.
असं अक्कलकोट नगरात सतराशे त्र्याण्णव ते प्रथम स्वामीजी करते स्वामी सुद्धा आनंदे.
स्वाहा.
खेडे ग्रामातच प्रथम स्वामी प्रगट होतो विजयसिंह नामे भक्त गोट्या खेळत्या सवे.
स्वाहा.
स्वामी दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जनाला वेले भजनास घेतली उभारला.
स्वाहा.
म्हणा माझी तरुणी कामना कोणी ते ताजी दर्शना ते समर्थ करते आज्ञा सुताकडे जावयाची.
स्वाहा.
स्वामी सुद्धा या प्रती मनातील गुण संगती ऐकोणी जनसंख्येत होती वर्णिता ते गाती सुताची.
स्वाहा.
एकदा स्वामी सुता अक्कलकोट दर्शन येतात तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले ते आनंद.
स्वाहा.
स्वामी दर्शन घेतल्या विना दोन असे कान्या असे दिवस झाले तिने निराहार राहिला.
स्वाहा.
मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन जे करून असे भरले पूर्ण ऐकून यातून राणीने.
स्वाहा.
सेवकाशी म्हणे सद्गुरू तुम्ही जाऊन या सरी या सदते मंदिरी प्रार्थने आणावे.
स्वाहा.
पाहुणे समर्थाशी उल्हास उल्हास सुताचे मानसी धावणे वेगेशी मिठी चरणी घातले.
स्वाहा.
निज सुताचे पाहुणे अंदले समर्थ मणी कर बिरुला मुखावरणी असती धरून उठवले.
स्वाहा.
अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी परिसमर्थांची प्रीती करी स्वामी सुतावरी होते.
स्वाहा.
स्वामी सुतरातंजन समर्था पुढे करती वचन पायी घडावा घालून प्रेमरंगे नाचते.
स्वाहा.
एके दिवशी श्री समर्थ बसल्याचा आनंदात स्वामी सुत भजन करता पायी घडावा घालून.
स्वाहा.
एकाच समय साधून समर्थ संगती तया गाणी आम्हाला तो निजामी वाचा पुढे चालवावा.
स्वाहा.
स्वामी वचन ऐकोणी स्वामी सती शब्द होई कल्पना नसाय त्याशी स्वामी विना कैसे जीवना.
स्वाहा.
वारंवार मी स्वामीजी असे न करावे काही मी जाणले करू तू माझी आई.
स्वाहा.
स्वामी गती हृदयाशी म्हणती आम्ही तव हृदयी वास करून निश्चय चिंता न काही करावी.
स्वाहा.
असं मग स्वामी सत्य स्थळ सोडून तरी त्या नगराबाहेर येते मार्ग धरीत मुंबईचा.
स्वाहा.
स्वामी विष्णू दुखावला तरी मुखी नजला परतून नाही आला जन्म अक्कलकोटी.
स्वाहा.
या दुःखे उत्तर शिवल्याला स्वामी तथापि स्वामी सुद्धा बळी अक्कलकोटी आला नाही. दुसऱ्या दिवस ते क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ, आता जरी नाही सत्य तरी तो बोलून यथार्थ ठेवली ती उडवती. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुद्धा परी तो आला.
स्वाहा.
अक्कलकोटाचे वेद प्रमाण केले.
स्वाहा.
हजार वाढला विशेष अंश प्रतिपेश केला असे कैलासवास सर्व लोक वरती.
स्वाहा.
अक्कलकोटी त्या देवी समर्थ विचित्र करणी बसले सांगोनी परिगंधाना लाविती.
स्वाहा.
भोजन ते न वृत्ती धरणीवर अंगटा कधी कोणा संख्येला बोलती रोदन करते क्षणोक्षणी. इतक्या माझी सदर मुंबईहून आली तर शोध झाला समाचार स्वामी सुद्धा गत झाला.
स्वाहा.
मग काकूबाईने सदर.
स्वाहा.
आध्यात्मिक विकास बाल संस्कार केंद्र दिंडोरी प्रणित शाखा अंगापूर या ठिकाणी सालाबादप्रमाणे आज श्री स्वामी समर्थ प्रकट दिन हा सोहळा अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये सालाबादप्रमाणे संपन्न होत आहे. अंगापूर व अंगापूर पंचक्रोशीतील सर्व सेवेकरी नेहमीच दरवर्षी अतिशय उत्साह वातावरणामध्ये हा स्वामींचा प्रकट दिन चांगल्या प्रकारे आणि धार्मिक पद्धतीनं संपन्न करत असतात. तर आम्ही सकाळपासून या धार्मिक कार्यक्रमाचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीचं केलं असून दिनचर्या अशी राबवलेली आहे की दिवसाभरामध्ये आपल्या स्वामीच्या स्वामींच्या कार्याविषयीची सर्व माहिती आणि त्याविषयीची असणारी अद्ययावत माहिती म्हणजेच श्री स्वामी समर्थ केंद्र महाराज जयंती, सर्व स्वामी समर्थ आध्यात्मिक वाल्मिक बालविकास केंद्र केंद्र दिंडोरी प्रणित अंगापूर शाखा शके एकोणीसशे सत्तेचाळीस सोमवार दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सबसे बडा गुरु सबसे बडा गुरु का ध्यास या कार्यक्रमाचे नियोजन पुढीलप्रमाणे. कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी आठ आठ वाजता ठीक भूपाळी आरती, सकाळी आठ वाजता आठ ते वीस महाराजांच्या मूर्तीवरती जलाभिषेक, त्याचप्रमाणे सकाळी ठीक नऊ वाजता हवनयुक्त श्री स्वामी समर्थ च चरित्र सारामृत त्या ग्रंथाचं वाचन व त्या पद्धतीचं होम हवन, ठीक सकाळी दहा तीस वाजता महाराजांची महानैवेद्य आरती, त्याचप्रमाणे सकाळी अकरा वाजता हवनयुक्त अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, दुपारी ठीक बारा तीस वाजता महाप्रसादाचं वाटप व सायंकाळी ठीक चार वाजता स्वामी नामाचा संगीतमय एक दर्जेदार आणि उत्कृष्ट असा दणदणीत भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाची सांगता आपल्या नैवेद्याने महानैवेद्य आरती ठीक सहा वाजता होऊन या कार्यक्रमाची सांगता होईल. तेव्हा सर्व ग्रामस्थांनी, भगिनींनी, पंचक्रोशीतील सर्व सेवेकरांनी या का कार्यक्रमामध्ये उत्साही पद्धतीने सहभागी होऊन हा कार्यक्रम अतिशय धार्मिक पद्धतीनं संपन्न करावा अशी सर्व केंद्राच्या मार्फत मी आपणांना विनंती करतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.